बेडकिहाळ सरकारी शाळेमध्ये जलशुद्धीकरण घटकांचे लोकार्पण डॉ. विक्रम शिंगाडे यांच्या हस्ते करण्यात आले. बेडकिहाळ येथील शांतीनगर सकल परिसरातील कन्नड, मराठी व उर्दू शाळेसाठी ग्रामपंचायतीच्या 15व्या वित्त आयोगातून 3,48,000 रुपये मंजूर झाले आहे. त्या विक्रम जलशुद्धीकरण घटकांचे लोकार्पण डॉ. विक्रम शिंगाडे यांच्या हस्ते करण्यात आले. SDMC सदस्या शारदा कोळी व शिक्षिका यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. DC Waghphate यांच्या हस्ते जलशुद्धीकरण घटकास चावी लावून लोकार्पण करण्यात आले. निधीतून साकारलेल्या शाळा परिसरातील जलशुद्ध पेयजल घटकांचे उद्घाटन व लोकार्पण समारंभ पार पडला. त्यावेळी नानासाहेब पाटील, प्रमोदकुमार पाटील, सर्व शिक्षक वर्ग, SDMC अध्यक्ष, सदस्य उपस्थित होते. याप्रसंगी ग्रामपंचायत सदस्य प्रमोदकुमार पाटील, संजय पाटील, सामाजिक कार्यकर्ते नानासाहेब पाटील, प्रकाश धनगर उपस्थित होते. यावेळी प्रमोदकुमार पाटील म्हणाले, सरकारी शाळेचे विकासासाठी सर्वांनी पुढाकार घेऊन कार्य केले पाहिजे. तसेच सरकारी शाळेची पटसंख्या घटत चालली आहे. सरकारी शाळेमध्ये अनेक सुविधा उपलब्ध करून देत आहेत. त्यासाठी सर्व पाल्यांनी सरकारी शाळेतच आपल्या मुलांना दाखल करणे गरजेचे आहे, असे ते म्हणाले. तसेच तात्यासाहेब केस्ते यांनी मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी ग्रामपंचायत सदस्य सचिन पाटील, अब्दुल वहाब, जुनेदी पटेल, PKMC संचालक अशोक आरगे, राजू कोळी, बंडू चौगुले, उमेश कोळी, राजू जयापगोळ, मुख्याध्यापक सह शिक्षक व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. DC Waghphate यांनी आभार मानले. gramdevata news channel सह कल्याणी चव्हाण.